नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आज नवरात्रीची सुरुवात म्हणजेच घटस्थापना. तुमच्या घरी जर घटस्थापना नसेल तर तुम्ही अखंड दिवा कसा व कुठे प्रज्वलित करावा. या अगोदर जर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला नसेल, तुम्ही पहिल्यांदाच अखंड दिवा जर तुमची लावण्याची इच्छा असेल तर तो कशा पद्धतीने लावावा, दिवा कोणता घ्यावा, तेल कोणतं वापरावं, वात कोणती वापरावी, कोणत्या दिशेला ठेवावा, कुठे ठेवावा आणि अजून बरीच सारी माहिती अखंड दिव्याबद्दल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं अखंड दिवा लावण्याचा मुहूर्त सुद्धा आपण बघणार आहोत. दोन मुहूर्त होते आज घटस्थापना करण्यासाठी आणि अखंड दिवा लावण्यासाठी. सकाळचा मुहूर्त जो आहे तो संपलेला आहे. आता दुपारचा मुहूर्त जो आहे तो तुम्ही पावणे बारा पासून ते साडेबारा पावणे एकच्या मध्ये अखंड दिवा जो आहे तो तुम्ही लावू शकता. पण या मुहूर्तामध्येच लावावा का तर असं काही नाही, पण बऱ्याच जणांचं असतं की नाही आम्हाला मुहूर्तामध्येच लावायचा आहे, म्हणून तुम्हाला एक दुपारचा आता जो अभिजात मुहूर्त आहे तो सांगितला. बाकी तुम्ही दिवसभर तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा कधीही आज दिवसभरामध्ये तुम्ही अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता. बरेचसे ताई व दादा ऑफिसला गेलेले असतील, कामानिमित्त बाहेर असतील, तुम्ही जेव्हा घरी याल त्यावेळेला तुम्ही अखंड दिवा लावला तरी सुद्धा चालू शकतं. शेवटी बघा आपला भाव महत्त्वाचा आहे आणि त्या भावाने दिवसभर भलेही आपण कोणत्याही वेळेला लावला पण तो लावला याला जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळे अगदी संध्याकाळपर्यंत तुम्ही जेव्हाही कधी घरी याल, आजच्या दिवशी जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही अखंड दिवा नक्की लावा. कारण नवरात्रीचे नऊ दिवस आपल्या कुलदेवीचा वास जो असतो तो आपल्या घरात सूक्ष्म रूपामध्ये असतो. त्याच्यामुळे अखंड दिवा आवर्जून लावा आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करतो तर सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आपल्या कुलदेवीची अखंड कृपा आपल्यावर राहत असते. त्याच्यामुळे अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करा. महिलांना पिरियड्स असतील तर घरातील पुरुषांनी किंवा इतर मंडळींनी जरी अखंड दीप प्रज्वलित केला किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्याशिवाय करणारं कोणी नाही तर अगदी तुमचे शेजारी, तो आजूबाजूला कोणी नातेवाईक वगैरे असतील त्यांच्याकडून जरी तुम्ही अखंड दिवा लावून घेतला आणि तुमचे पिरियड संपेपर्यंत त्यांना थोडीशी काळजी घ्यायला लावायची आणि त्यानंतर तुम्ही कंटिन्युटीमध्ये तुमचं जसं आहे तसं तुम्ही केलं तरी सुद्धा चालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओ व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला दिलेली आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी अखंड दिवा लावत असाल किंवा तुम्ही दरवर्षी जरी अखंड दिवा लावत असाल तर सुरुवातीला संकल्प करायचा आहे, म्हणजे आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. अखंड दिवा लावण्यापूर्वी संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. नक्कीच तुम्ही तुमच्या इच्छेसहित मनोकामना बोलून या पद्धतीने दिवा लावला तर तुमचं जे काम आहे ना त्याच्यातल्या ज्या अडचणी वगैरे आहेत त्या दूर होऊन आपली इच्छा कुलदेवीच्या आशीर्वादाने कृपेने लवकरात लवकर पूर्ण होते. म्हणून तो व्हिडिओ सुद्धा बघू शकता, तुम्हाला त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित समजून जाईल.
तर एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं. तुमच्याकडे तुमच्या कुळदेवीचा फोटो असेल तर तो फोटो ठेवायचा, फोटो नसेल तर तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवायची आहे. आणि तुमच्याकडे कुळदेवीचा फोटो पण नाही, मूर्ती पण नाही, तर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती किंवा श्रीयंत्र काहीतरी असेल ना तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. पण आपल्या देवघरामध्ये आपल्या कुळदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती यापैकी काहीतरी असणं गरजेचंच आहे. कारण आपला संसार म्हटलं की तो फुलण्यासाठी पुढे आपला संसार म्हणजे मुलं बाळं होणं, मिस्टरांची नोकरीत प्रगती होणं किंवा आपल्या घरामध्ये भरभराट राहणं, स्वतःचं घर होणं, संतान प्राप्ती, मुलांचे विवाह यासाठी आपल्या कुलदेवीची सेवा करणं आणि त्यांना आपल्या देवघरामध्ये स्थान देणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ते असायलाच पाहिजेत. पण नसतील, बऱ्याच जणांचं असतं की नाही आमच्याकडे नाहीच आहे, मग काय करायचं, त्याच्यासाठी ऑप्शन सांगितला. तर हे ठेवायचं आणि तुम्हाला त्या फोटोच्या समोर अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिव्यासाठी आता वेगवेगळ्या बघा व्हिडिओमध्ये असा दिवा तसा दिवा, हे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, हे वापरा ते वापरा, खूप सारा आहे. पण पर परंपरागत तुमच्या कुळामध्ये तुमच्या कुळाचाराप्रमाणे कोणत्या धातूचा दिवा वापरला जातो, जसं की तुमच्या घराण्यामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये पूर्वीपासून दगडाचा दिवा वापरण्याची पद्धत आहे तर तुम्ही दगडाच्या दिव्यामध्येच अखंड दिवा लावा. तुमच्याकडे पितळेचा वापरतात, तुमच्याकडे चांदीचा वापरतात, तर जे तुमच्या मुख्य घरी वापरतात ते तुमच्या घरातील वडीलधाऱ्या मंडळींना विचारा आणि त्यानुसारच दिवा घ्यायचा आहे. यूट्यूबवरती बघून किंवा कोणी सांगितलं म्हणून तो दिवा वापरायचा नाही, किंवा मला ह्याचा दिवा आवडला त्याचा दिवा आवडला म्हणून तो वापरायचा नाही. आपल्या रूढी परंपरेप्रमाणे कुटुंबाच्या आपल्याला दिवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तिळाचं तेल जे आहे नॉर्मल जे आपण देवासाठी दररोज वापरतो तर ते तेल तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर तुपाचा अखंड दिवा लावत असतील तर तुम्हाला गाईचं तूप घ्यायचं आहे. हे सुद्धा कुळाचाराप्रमाणे तुमच्या घरामध्ये कशाचा दिवा लावला जातो, तेलाचा की तुपाचा, त्या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि वात तुमच्याकडे आता आपली कापसाची वातीचा दिवा लावला जातो का कलाव्याच्या वातीचा लावला जातो, हे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. आता तुमच्या घरातील रूढी परंपरेप्रमाणे तुम्ही दिवा घेतला, तेल की तूप हे घेतलं आणि वात कापसाची किंवा कलाव्याची जी तुमच्याकडे वापरली जाते ती तुम्ही घेतली, तर त्या फोटो समोर चौरंगावर काय करायचं, समोर थोडेसे तांदूळ ठेवायचे. त्या तांदूळाचं अष्टकमल दल काढायचं किंवा तसंच तांदूळ राहू द्यायचं किंवा त्याचं स्वास्तिक काढायचं, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यावर आपला जो दिवा आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. सुरुवातीला संकल्प करायचा आणि अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिव्याला हळद कुंकू फूल वगैरे अक्षदा सगळं अर्पण करायचं आहे, नमस्कार करायची आहे. आणि या अखंड अखंड दिवा जो आहे तो शांत होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये कापूर टाकायचा आहे. जे आपला भीमसेनी कापूर असतो त्याचा एक तुकडा टाकायचा आहे. याच्यामुळे त्या दिव्याला आतमध्ये ऑक्सिजन खेळतं राहतं असं म्हटलं जातं आणि दिवा जो आहे तो शांत होत नाही, मालवत नाही. हे दरवर्षी मी सुद्धा करते, हे तुम्ही करू शकता, याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. आणि दिव्याला काजळी बघा, थोडीफार तर काजळी येतच असते, पण दिव्याला काजळी जास्त प्रमाणामध्ये येऊ नये म्हणून काय करायचं की जे शुद्ध चांगल्या क्वालिटीचं जे तिळाचं तेल आहे ते वापरायचं आहे. बऱ्याच वेळेला काय आहे ना की पूजेसाठी तेल म्हणून खूप हलक्या हलक्या क्वालिटीचे तेल असतात, तर ते वापरायचं नाही. त्याने काय होतं की दिवा लवकर शांत सुद्धा होतो आणि दिव्याला काजळी पण जास्त येते. आणि आपण जर चांगल्या क्वालिटी क्वालिटीचं तिळाचं तेल वगैरे वापरलं किंवा तुम्हाला जे तेल वापरायचं ते तेल तुम्ही वापरू शकता आणि त्याच्यामध्ये कापूर टाकायचा आहे. आणि जेव्हा तुम्हाला वातीची काजळी काढायची आहे तर त्यावेळेला काय करायचं की दुसऱ्या एका निरांजनीमध्ये सेम वात आणि तेल घ्यायचं जे तुम्ही अखंड दिव्याला वापरलेलं आहे ते, तो त्या दिव्याने तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग आपला जो अखंड ज्योत आहे त्याची काजळी तुम्हाला काढायची आहे. म्हणजे काजळी काढताना चुकून माकून जर चुकीने तुमचा दिवा शांत जरी झाला तर ऑलरेडी दुसरीकडे आपण प्रज्वलित करून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही. मग दुसरीकडे जो प्रज्वलित करून ठेवलाय आणि आपला जो अखंड दिवा शांत झाला काजळी काढताना तर त्याने परत हा अखंड दिवा जो आहे ना तो लावून घ्यायचा आहे. मनामध्ये असं काही नाही की शांत झाला वगैरे अशा काहीच गोष्टी आणायच्या नाहीयेत. आता असा एक प्रश्न येतो की दिव्याने दिवा आपण कधी प्रज्वलित करत नाही, पण हा अखंड दिवा आहे, हा जर आपण काडीने वगैरे दुसरं अगरबत्तीने घेऊन ह्या दिव्याचं त्या दिव्याला लावलं तर तो अखंड कसा होईल? म्हणून आपण नवरात्रीमध्ये दिव्याने दिवा करून तो अखंड आपल्याला ज्योत हे करायची म्हणून आपण लावू शकतो नवरात्रीमध्ये, काहीही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीने अखंड दिवा एक तर तुम्ही फोटो वगैरे असं या पद्धतीने ठेवून चौरंगावर किंवा पाठावर प्रज्वलित करू शकता. आणि जर तुम्हाला हे नसेल, तुमच्या देवघरामध्ये जागा वगैरे असेल तर तुम्ही अगदी देवघरासमोर अखंड दिवा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालतो. आता अखंड दिवा जो आहे तो तुम्ही जो फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती जे काही ठेवलं असेल तर आपल्या उजव्या हाताला ठेवला तरी सुद्धा चालतो किंवा आपल्या डाव्या हाताला ठेवला तरी सुद्धा चालतो किंवा तुम्ही अगदी मधोमध मध्यभागी फोटोच्या समोर किंवा मूर्तीच्या समोर अखंड दिवा ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. देवघरासमोर सुद्धा हेच आहे, उजवीकडे ठेवा, डावीकडे ठेवा किंवा मध्यभागी ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही. शेवटी काय, आपला भाव महत्वाचा आहे आणि अखंड दिवा प्रज्वलित करणं आणि नऊ दिवस त्या दिव्याची काळजी घेणं आणि जशी जमेल तशी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीची ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने सेवा करणं हे महत्वाचं आहे. नवरात्रीमध्ये कोणत्या सेवा करायच्या आणि नवरात्रीबद्दल सगळे व्हिडिओ जे आहेत ते चॅनलवर आलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने सेवा उपाय जे आहेत ते तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता. नमस्कार.